K N H News twenty-four.
देशाचा ग्रामविकासाचा पाया हिवरे बाजारने घातला. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री, अहिल्यानगर. भारतीय स्वातंत्र्य दिन, संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची शत सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्ताने हिवरे बाजार येथे एक वृक्ष मातेसाठी एक वृक्ष देशासाठी या उपक्रमाचे हिवरे बाजार ग्रामस्थांनी आयोजन केले होते. यावेळी नामदार विखे पाटील यांच्या हस्ते ग्रामस्थांसह वृक्षारोपण करण्यात आले. तसेच गावातील जिल्हा परिषद शाळेकरिता विकसित करण्यात आलेल्या ज्ञानोबा तुकाराम सभागृहाचे उद्घाटन केले. यावेळी बोलताना नामदार विखे पाटील म्हणाले की, देशाचा ग्रामविकासाचा पाया हिवरे बाजारने घातला. हिवरे बाजार गावाला पहिला आदर्श गाव पुरस्कार सन एकोणावीसशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव साली माझ्या हातून दिल्याचे आठवण या निमित्ताने सांगितले. गावाने केलेल्या निरंतर विकासात्मक वाटचालीचे कौतुक करून ग्रामविकास आणि वृक्ष संवर्धनामध्ये संतांनी दिलेले विचार कृतीत उतरवण्याचे काम हिवरे बाजार गावाने केल्याबद्दल ग्रामस्थांचे अभिनंदन केले. ग्रामस्थांनी श्रमदान व लोकसहभागामुळे हिवरे बाजारच्या विकासात सातत्य राहिले असून गाव जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण देशात विदेशाला मार्गदर्शन ठरले आहे. यशवंत माध्यमिक विद्यालयाच्या एच एस सी परीक्षा मार्च दोन हजार पंचवीसमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांना यशवंत माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांमार्फत एन सी सी संचलन करून स्वागत केले. नामदार विखे पाटील यांना ग्रामस्थांतर्फे शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आनंद भंडारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष श्री दिलीप भालसिंग, श्री अनिल मोहिते, प्राध्यापक विश्वनाथ कोरडे यांच्यासह यावेळी सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, उपाध्यक्ष रामभाऊ चत्तर, राजू सहादू ठाणगे मेजर, गणेश ठाणगे मेजर, दामोदर ठाणगे, विठ्ठल ठाणगे, एस टी पादीर, रोना पादीर, अर्जुन पवार, अशोक गोहड यांच्यासह गावातील महिला, युवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. K N S news twenty फोरसाठी इनायत अत्तार.
जलसंधारण मंत्री म्हणून आणि माझ्या हस्ते पहिला सत्कार पोपटरावांचा पुण्याच्या कृषी महाविद्यालयात झाला. आले होते आणि त्यावेळी सभागृहाला त्यांच्या पाच लाख रुपये दिली मी त्या ठिकाणी जाहीर केले. त्यात पहिलं सभागृह तुमच्या गावात उभं राहिलं. मग तेव्हापासून त्याच्या पूर्वी आदरणीय खासदार त्यांना पोपटरावांनी जिल्हा परिषदेकडे जायची इच्छा होती. आम्हाला सगळ्यांना त्याचा निश्चितपणे अभिमान आहे. म्हणजे जिल्हा परिषद जरी संधी उभी असली की त्यापेक्षाही मोठी संधी तुम्हाला आपल्या देशानं हा पद्मश्रीचा बहुमान देऊन तुम्हाला गौरव, आपला गौरव केला, याच्यामध्ये आम्हाला फार मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या संकल्पनेतून या योजनेचे.